दोन स्टेपमध्ये असे TIMETABLE तयार करून देतो की नव्वद दिवसात POST निघालीच पाहिजे. फक्त नव्वद दिवस स्वतःला पूर्ण झोकून द्यावे लागेल. आणि हो, हे खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. स्टेप एक, थ्री टाईप्स. अभ्यासाची तीन भागात विभागणी करा. रोज करायचे विषय, दिवसानुसार करायचे विषय आणि प्रश्नपत्रिका. पहिल्या टाईपमध्ये चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, अवघड वाटणारा विषय, आपण गणित घेऊ. दुसऱ्या टाईपमध्ये बुद्धिमत्ता चाचणी, मराठी हे विषय येतील. तिसऱ्या टाईपमध्ये मागील वर्षी झालेल्या प्रश्नपत्रिका येतील. स्टेप दोन, ॲक्च्युअल TIMETABLE. सुरुवातीला अभ्यासाला भेटणारे तास लिहून काढा. समजा सहा तास, यातील अडीच तास रोज करायच्या विषयाला, दोन तास दिवसानुसार करायच्या विषयाला आणि दीड तास पी वाय क्यू असे वाटून घ्या. आता यात काय करायचे ते बघू. दररोज करायचे विषय वेळ अडीच तास, तीस मिनिटे चालू घडामोडी, एक तास अवघड वाटणारा विषय गणित, एक तास सामान्य ज्ञान आणि दर तिसऱ्या दिवशी दोन दिवसात केलेल्या अभ्यासाला रिव्हिजन. दिवसानुसार करायचे विषय वेळ दोन तास, पहिले दोन दिवस दोन तास मराठी करा आणि तिसऱ्या दिवशी त्याची रिव्हिजन. चौथ्या पाचव्या दिवशी बुद्धिमत्ता आणि सहाव्या दिवशी त्याची रिव्हिजन. पी वाय क्यू दीड तास. पी वाय क्यू आणि ॲनालिसिसचे नियोजन असे ठेवा. आज एक प्रश्नपत्रिका सोडवा, उद्या त्याचे ॲनालिसिस करा. अशा आठवड्यात तीन प्रश्नपत्रिका व्हायला पाहिजे. दररोज सहा तास अभ्यास, तीन महिन्याचे डेली करंट अफेअर्स आणि पंचेचाळीस P Y Q with analysis इतका अभ्यास झाला तर तुमची POST शंभर टक्के निघेल. या TIMETABLEचा फॉर्मॅट पाहिजे असेल तर आपल्या StudyWadi ॲपमध्ये असणाऱ्या फ्री पी डी एफ सेक्शनमध्ये मिळून जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.